Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग, छान आणि एक वेगळा विषय असा घेऊन आलेली आहे मी, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, हेल्पफुल वाटला, महत्त्वपूर्ण वाटला तर नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ आपला सुरू करूया. तर चला गाईज, लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर आज आपण बघणार आहोत की आपलं जे घर असतं, तर आपण कधी <clears throat> म्हणजे काही जणांचं स्वतःचं असतं, बाहेर राहणाऱ्यांचं कसं असतं की <clears throat> आपण रेंटने राहतो, बाहेर राहायचं म्हटल्यानंतर भाड्याच्या घरात. मग काही गोष्टी ज्या आहेत तर <clears throat> कसं असतं ना, घर जरी भाड्याचं असलं तरी तिथे आपण राहतो, ज्या वास्तूमध्ये आपण राहतो तर त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टींचा प्रभाव हा आपल्या आयुष्यावरती पडत असतो किंवा आपल्यावरती पडत असतो. त्यामुळे जिथे कुठे आपण राहत असो, मग ते स्वतःचं घर असो किंवा रेंटचं किंवा म्हणजे भाड्याचं घर असो, तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं. काही गोष्टी मानल्या म्हणजे फॉलो केल्या पाहिजेत. आता काही जणांना हे पटतं, काही जणांना नाही पटत, पण ॲक्च्युली या गोष्टींचा इम्पॅक्ट असतो. आणि ज्या काही गोष्टी जर आपण चांगल्यासाठी केल्या तर त्याचे इफेक्ट आपल्याला चांगलेच जाणवणार आहेत, चांगल्या हेतूने केल्यानंतर, चांगल्यासाठी केल्यानंतर. त्यामुळे <clears throat> तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आपलं घर कसंही असू देत, स्वतःचं किंवा रेंटचं असू देत, तर घरामध्ये काही गोष्टींची विशिष्ट जागा असते, विशिष्ट दिशा असते, त्याच ठिकाणी त्या गोष्टी असाव्यात, त्याचे चांगले पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्याला भेटतात. आणि त्याची जर जागा किंवा दिशा आपण चुकीच्या ठिकाणी लावली किंवा ठेवली तर आपल्याला त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे त्याचे आपल्याला निगेटिव्ह जे काही मिळणार असतं बेनिफिट, ते सगळं निगेटिव्ह निगेटिव्ह भेटतं. आणि जे काही आपण योग्य रीतीने जर ते त्याची दिशा ठरवली आणि सॉरी त्याची दिशा योग्य दिशेला जर त्या वस्तू लावल्या किंवा ठेवल्या तर आपल्याला त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट जाणवतात आणि ते आपल्यासाठी चांगलं असतं. तर चला लगेच सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की मेन ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यातल्या पहिलं म्हणजे devghar. देवघराची दिशा ही महत्त्वाची असते, कुठल्या दिशेला असावं, ती जर दिशा तुम्हाला नसेल जमत म्हणजे नसेल पॉसिबल होत तर कुठे लावावं काय, ते थोडंफार जेवढं मला माहिती आहे ते मी शेअर करणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट असते आपल्या घरात, ते म्हणजे की घड्याळ. तर घड्याळाची दिशासुद्धा खूप महत्त्वाची असते, ते कुठं लावलं पाहिजे, कुठे ते ॲक्च्युली आपण कुठे ते लावलं पाहिजे ज्याच्याकरून त्याचा पण आपल्याला चांगला प्रभाव भेटेल किंवा प्रभाव पडेल आपल्यावरती. त्याचबरोबर calender. तर ह्या तीन गोष्टींची दिशा कुठे असावी, कशी असावी ते आपण आज बघणार आहोत. तर चला लगेच सुरू करते. ॲक्च्युली पहिल्यांदा मी क्लिअर करते की आता संध्याकाळ झालेले आहे, रात्रीचे वाजलेले आहेत साडे अकरा. मी लेट नाईट शूट करते, ह्यांची सेकंड आहे. मुलं आत्ताच झोपलेत, त्यामुळे मी आत्ता शूट करते, सकाळपासून शूट नाही करता आलं. तर पण सर्वात पहिल्यांदा आपण बघूया. हां, आणि हे सांगण्याचं कारण असं, तर तुम्ही बघताय की देवघराचं मी आत्ता जे शूट घेते तर दिवा विझलेला आहे. तर ॲक्च्युली दिव्यातलं तेल संपलेलं आहे सात वाजता देवपूजा केल्यानंतर, त्यामुळे दिवा विझला आहे. आणि आणि अधूनमधून devghar देवघरातले देव वगैरे घेतो, त्यामुळे थोडं इकडे तिकडे होतं. तर ठीक आहे, चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की देवघराची जागा कोणती असावी, devghar आपल्या घरामध्ये किंवा रूममध्ये कोणत्या दिशेला असावं. तर devghar हे आपल्या घरामधल्या ईशान्य कोपऱ्यात असावं. तर तर ईशान्य दिशेला आपल्या घरातलं devghar जे आहे ते ईशान्य दिशेलाच असावं. हा एक म्हणजे ही दिशा जी आहे ती परफेक्ट मानली जाते देवघरासाठी, आपल्या घरातील ईशान्य कोपरा. मग जर समज आता बऱ्याचदा काय होतं की आपण रेंटने राहतो, तर ईशान्य कोपरा आपल्याला शक्य होत नाही, त्या ठिकाणी काहीतरी वेगळंच असतं किंवा म्हणजे ती जागा जी आहे ती देवघरासाठी आपल्याला योग्य वाटत नाही, ती व्यवस्थित आपण नाही तिथे devghar ॲडजस्ट करू शकत. तर मग कुठे करायचं, कुठे लावायचं? तर तुम्ही दक्षिण दिशेला सोडून कुठल्याही दिशेला तुम्ही devghar लावू शकता किंवा मांडू शकता. तर दक्षिण दिशेला कधीच devghar ठेवायचं नाही. दक्षिण दिशा ही <clears throat> राक्षसी दिशा मानली जाते, राक्षसी दिशा असं म्हणतात. त्यामुळे ह्या दिशेला कधीच devghar ठेवू नये किंवा देवघराचं तोंडसुद्धा ह्या दिशेला कधीही करू नये. त्यामुळे म्हणजे उत्तरेला जर devghar ठेवलं तर चालतं, पण शक्यतो दक्षिण दिशा ही वगळलीच पाहिजे. आपण टाळायचं की दक्षिणेला devghar नसावं, कारण दक्षिण दिशेला हे आपण आपल्या पूर्वजांचे फोटो लावू लावू शकतो. पूर्वजांचे म्हणजे जे आपल्या हत हयात नाही आहेत, जे आपल्यात नाही आहेत, तर अशा मृत व्यक्तींचे फोटोज किंवा फ्रेम्स ह्या दक्षिण दिशेच्या भिंतीवरती तुम्ही लावू शकता. पण devghar हे दक्षिण दिशेला चुकूनही लावायचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही पूर्व पश्चिम अशा पद्धतीने किंवा पश पूर्व पश्चिम म्हणजे पूर्वेकडे देवघराचं तोंड असेल अशा पद्धतीने किंवा पश्चिमेकडे तोंड असेल अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही devghar लावू शकता किंवा मांडू शकता. फक्त दक्षिण दिशेला नाही लावायचं आणि उत्तरेला जरी लावलं तरी चालतं. तर ही झाली आता देवघराची जागा. तर आता तुम्ही बघा, जर तुमच्या घरात ईशान्य कोपरा नसेल, ईशान्य दिशेला तुम्ही जर लावू शकत नसाल devghar, तर तुम्ही इतर गोष्टींची ज्या मी आता सांगितले त्या गोष्टींची काळजी घेऊन त्या ठिकाणी devghar मांडू शकता. आता मी सुद्धा माझ्या रूममध्ये devghar हे पूर्वेकडे तोंड करून ठेवलेलं आहे, कारण ईशान्य कोपऱ्यामध्ये तिथे मला ॲडजस्ट झालं नाही लावणं, त्यामुळे मी सुद्धा पूर्वेकडे देवघराचं तोंड करून devghar मांडलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडीफार ॲडजस्टमेंट करू शकता. फक्त दक्षिण दिशा आपल्याला वगळायची आहे.
त्यानंतर नेक्स्ट गोष्ट आहे जी आपल्या घरात महत्त्वाची असते ती म्हणजे की आपल्या घरातलं घड्याळ. तर घरातलं घड्याळ हे आपल्याला वेळ दाखवलं दाखवतं. वेळ म्हणजे आपलं भविष्य दाखवतं. तर भविष्यात येणारी वेळ ही आपण घड्याळामध्ये सतत पाहत असतो. त्यामुळे हे घड्याळ जे आहे ते आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे लावू शकतो. आणि उत्तरेकडे जर लावलं तर चांगलेच चांगलं, कारण उत्तर दिशा म्हणजे उत्तरोत्तर आपली प्रगती होत जाते आणि भविष्यातली चांगली वेळ दाखवतं. पण हेच जर घड्याळ तुम्ही दक्षिण दिशेनं लावलं तर दक्षिण दिशा, जसं मागच्या वेळेस मी सांगितलं तसं दक्षिण दिशा ही योग्य मानली जात नाही कोणत्याही शुभ गोष्टींसाठी. आणि भविष्यातील चांगली वेळ दाखवण्यासाठी घड्याळ हे पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला लावलं तर अतिउत्तम. उत्तरेला नसेल शक्य तर पूर्व पश्चिम, पण दक्षिण दिशेला चुकूनही लावायचं नाही. दक्षिण दिशेला लावल्यास ती आपण आपली वाईट वेळेची वाट पाहतोय असं होतं. त्यामुळे दक्षिण दिशेला चुकूनही लावायचं नाहीये घड्याळ. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची आपल्या घरातली ती म्हणजे कॅल calender. कोणतंही calender कालनिर्णय जे तुम्ही वापरत असाल तर ते कोणत्या दिशेला लावावं, तर ते सुद्धा तुम्ही पूर्व, पश्चिम किंवा जर जास्तीत जास्त चांगली दिशा जी म्हटली जाते ती म्हणजे उत्तर दिशा, कारण उत्तरोत्तर त्याच्यामध्ये आपली प्रगती होत जाते हे असं मानलं जातं. आता मी सुद्धा कॅ calender जे आहे ते उत्तर दिशेला लावलेलं आहे, उत्तर दिशेच्या भिंतीला. तर calender मध्ये सुद्धा आपण येणारे आपले पुढचे दिवस, वेळ पाहत असतो, भविष्यातली वेळ. त्यामुळे हे सुद्धा आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला लावायचं नाहीये. तर जर जर दक्षिण दिशेला जर तुम्ही calender लावलं तर त्याचाही अर्थ असा होतो की आपण आपल्या भविष्यातील वाईट दिवसांची वाट पाहतोय किंवा वाईट दिवस कधी येणार आहेत असं पाहतोय, असं काहीसं असतं. आणि ॲक्च्युली काही घर काही जणांना आता हे काहीतरी वेगळं वाटेल, अंधश्रद्धा वगैरे, पण असं नाही आहे. तुम्ही जर सर्च करून बघितलं किंवा ज्यांना यातली माहिती आहे असं ज्योतिष वगैरे तसं जरी बघितलं तरी तुम्हाला त्यात हेच सांगितलं जाईल की घड्याळ, devghar आणि calender हे दक्षिणेला चुकूनही लावायचं नाही आहे.
तर गाईज, पाहिलं ना की जे मी आत्ता व्हिडिओमध्ये सांगितलं, तर ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या घरामध्ये ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ह्या तीन गोष्टींची दिशा खूप महत्त्वाची आहे की कोणत्या दिशेला ह्या तीन गोष्टी आपण लावल्या पाहिजेत आणि त्याचे खरंच आपल्याला इफेक्ट जाणवतात. त्यामुळे या गोष्टींची नक्की काळजी घ्या आणि ह्या खूप महत्त्वाच्या, कारण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात ह्या गोष्टी लागणाऱ्या असतात आणि त्या अतिशय म्हणजे आपल्या काय म्हणू शकतो रोजच्या दिनचर्येला दिशा देणाऱ्या असतात किंवा गती देणाऱ्या असतात. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी नक्कीच आपण घेतली पाहिजे. आणि कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा. हेल्पफुल वाटला असेल, वाटणारच कारण हेल्पफुलच आहे, तर इतर मैत्रिणींपर्यंत, तुमच्या रिलेटिव्सपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. असेच नवनवीन टिप्स आणि माझे डेली ब्लॉग मी घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओज तुम्ही मिस करणार नाही, तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया अवश्य मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला काही वाटत असेल की माझं काही चुकीचं सांगितलं गेलं तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पण मला माहिती आहे की मला जेवढं माहिती आहे ते मी ॲक्युरेट जे काही बरोबर आहे तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि ह्या गोष्टी अलीकडे मी सुद्धा पाळते. मी सुद्धा आधी या गोष्टींकडे एवढं लक्ष देत नव्हते, पण जसं जसं मला या गोष्टींची माहिती झाली तसं तसं मी या गोष्टी फॉलो करते. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह किंवा नवीन एखाद्या टिप्ससह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आणि पावसाळा आता सुरू झालेला आहे, खूप सारा पाऊस आहे दोन दिवस, त्यामुळे सर्वांनी आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. Take care, bye bye.